नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नऊ सप्टेंबरपासून नमोचा हप्ता जमा होणार. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अखेर मंजूर झाला आहे. राज्य सरकारने तब्बल एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी हप्ता वाटपासाठी मंजूर केला आहे. राज्यातील जवळपास चौऱ्याण्णव लाख शेतकरी या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. काही दिवसांपूर्वी योजना बंद झाली अशी अफवा पसरली होती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. पण आता शासन निर्णय जाहीर झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. हा सातवा हप्ता एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी आहे. कृषी आयुक्तालयाने केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या आकडेवारीनुसार निधीची मागणी केली होती. विशेष म्हणजे या हप्त्यात फक्त पात्र शेतकरीच नव्हे, तर ज्यांची पीएफएमएस नोंदणी प्रलंबित आहे किंवा आधार कार्ड बँक खात्यातून वगळले गेले आहे, अशा शेतकऱ्यांनाही लाभ मिळणार आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की हा निधी योग्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि कोणताही गैरव्यवहार होणार नाही, याची पूर्ण जबाबदारी कृषी आयुक्तांवर टाकण्यात आली आहे. त्यामुळे आता नऊ सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे थेट पैसे जमा होणार आहेत.